नमस्कार मित्रांनो, आजचं गाणं आहे माझ्या गुरुसाठी आणि ते माझ्या आवाजात गात आहे, आपण नक्कीच ऐका. नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, ए मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. गुरु शिवाय तू रे अर्धवट राशील, देवाधिक चारी धाम गुरुमध्ये पाशील. गुरु शिवाय तू रे अर्धवट राशील, देवाधिक चारी धाम गुरुमध्ये पाशील. नीलशाने येडू चरणी देह लोटला, नीलशाने येडू चरणी देह लोटला, देह लोटला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गडकिल्ल्यांच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गडकिल्ल्यांच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केली तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी वार झेडले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, हे प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गडकिल्ल्यांच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गडकिल्ल्यांच्या दगडावर.
वा, छान बेटा. ज्याने दिली चोच त्यानेच दिला चारा, ज्याच्या मर्जीत वादल वारा त्यानेच दाविला बुडत्याला किनारा. दुखणं तूच देते दवाही तूच देते आजारा, आज हसविते उद्या रडविते, कसला खेळ तुझा न्यारा. काय तुझी लीला तू दा काय तुझी लीला तू दाविली मला, काय तुझी लीला तू दाविली मला. एडा माय द्यायला देशील तू काचच घर,
हा हात
द्यायला देशील तू काचच घर. पदन दगड पण दगड मारणाराच नको ग शेजार.